नमस्कार, मी गंधार साळगावकर पुन्हा एकदा स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, तुम्हाला मागचा व्हिडिओ बघितलाच असेल तर मी आलोय कल्याणला मावशीकडे. तर आज मग आमचा प्लॅन झालाय, प्लॅन झाला नाहीये, अगोदरपासून ठरलेलं माझं. तर मी जातोय आता प्रभादेवी सिद्धीविनायक मंदिरला जातोय आणि माझ्या माझ्यासोबत असले असेल हा माझा भाऊ योगेश.
दादर
तर दो आता जाणार आहेत आम्ही आता इथून कल्याण स्टेशनला आणि तिथून मग ट्रेनने ना, हा आपल्या मुंबई लोकलचा आज प्रवास असणार आहे.
लोकल मुंबई लोकल.
तर कसा प्रवास आहे तो तुम्हालाही दाखवतो. चला, ट्रेन तिकीट काढता येतं
चल आपल्या एलिझाबेथ
एलिझाबेथने. आता मी तिकडे जात नाहीये, डायरेक्ट आपण आता रिक्षाने जाऊया, ही गाडी घेऊ नको खरंच.
स्टेशनला गाडी लावतो मी पार्किंग मध्ये.
तर चला निघूयात. योगेशच्या बाईकने जातोय आम्ही. बाईक आम्ही स्टेशनला ठेवणार आहे. मावशी बाय. हा होय होय,
हा
दादाच्या दादाच्या नाही, योगेशच्या बाईकने जातोय.
Bye Bye.
Bye bye.
हे आमचं कल्याणचं सहा तलाव.
होय काय? तर फायनली मी पहिल्यांदाच बाप्पाच्या दर्शनासाठी जातोय सिद्धीविनायकला. याच्या अगोदर मी तिथे दादरमध्ये बऱ्याच वेळा गेलोय, पण याच्या अगोदर कधी नाही, पण गेलोच नाहीये दर्शनासाठी. फर्स्ट टाइम जातोय, बघूया कसा एक्सपिरियन्स असतो. हो, आता आपण पोहोचलोय कल्याणच्या छत्रपती शिवाजी महाराज चौकात. हे बघा, छत्र महाराजांची मूर्ती आहे तिथे. आता इथून सरळ जाऊन पुढे जाऊन लेफ्ट आहे ना आपल्याला, लेफ्टला स्टेशन आहे. कल्याण स्टेशनला पोहोचलो आपण. भाऊ माझा इथे पार्किंगमध्ये गाडी टाकतो. किती रुपये आहे पार्किंग?
तीस रुपये दादा,
फक्त तीस रुपये पार्किंगला घेतात. किती तासासाठी?
ते बारा तासापर्यंत चालेल. थर्टी रुपीज ओनली.
बारा तासाला तीस रुपये पार्किंग. मस्त सेफ इथे पार्क करू शकता तुम्ही कल्याण स्टेशनला.
पैसे
आता फक्त ट्रेनची तिकीट काढायची राहिली. स्वतःच्या स्वतः तिकीट काढायची मशीन आहे. भाऊ तिथेच ना ए टी व्ही एम, स्वतः क्यू आर कोडने तिकीट स्वतः काढू शकतो जिथे जायचं असेल. ते अथक प्रयत्नानंतर तिकीट आम्ही जरा समजावी लागली प्रोसेस ती, पहिल्यांदाच कर केली ना, त्यामुळे समजत नव्हतं. तर तिकीट काढले, आता ट्रेन बघूया कुठच्या. अरे बापरे, इथे थांबत नाहीत लोक, धावत असतात कंटिन्यू. हा किती सात नंबरला जायचंय? सात नंबर प्लॅटफॉर्मला लागली आहे ट्रेन, मुंबई लोकल.
फास्ट ट्रेन आहे.
होय काय?
बोल आता.
ही आहे आपली मुंबई. उभ्याने प्रवास करतोय, चालतो, सवय झाली आमच्या इकडच्या लोकांना.
ट्रेनचा प्रवास चाललाय, उभ्यानी प्रवास चाललाय. होय चाललंय, तुम्हाला सवय नाहीये उभ्यानी प्रवास करायची.
मुंबईत राहायचं तर सवय करून घ्यावी.
ट्रेनचा प्रवास केला लोकलचा, पण बसायला काय भेटलं नाही आपल्याला. उभं राहून पूर्ण कल्याणपासून इथपर्यंत उभं राहूनच प्रवास केला मी. तर आता इथे बाहेर जाऊन ना टॅक्सी बघूया, इथून टॅक्सीचा प्रवास असणार आहे आपला पुढचा. मंदिरात ना लाईन लावावी वेगळी लागणार, त्याच्या अगोदर स्टेशनला पण हे बघा, ही मंदिरात जायच्या अगोदर टॅक्सीसाठी लागलेली लाईन आहे ही. इथून बघा किती मोठी लाईन आहे, बाप रे. आपल्याला टॅक्सी भेटली. हा, कुठे बसायचंय? कुठे बसू?
मागे ना
ते आता बोलले. हा हो, लाईन मधूनच आलो आपण.
लाईन
दादर स्टेशन पासून ना सिद्धीविनायक मंदिरचं फक्त टॅक्सीचे दहा रुपये, शेअरिंग टॅक्सी आहे. माझा भाऊ मागे बसलाय आणि त्यांनी दहा रुपये फक्त घेतले. सिद्धीविनायक मंदिराच्या इथे पोहोचलो आम्ही आता. हे बघा मंदिर तिकडे आहे. आता आपल्याला ना तिकडनं असं लाईन मधून जावं लागेल. बरोबर दोन वाजले दुपारचे आणि आम्ही आता लाईन मध्ये लागलो. बरीच मोठी लाईन आहे, जवळजवळ बाहेरच आहे मी आता. तर आतमध्ये गाभाऱ्यात पोचायला किती वेळ लागणार काय माहीत नाही.
दोन तास तरी आमचा अंदाज आहे.
तर बाप्पाचं दर्शन तर घ्यायचं तर आहे, त्यामुळे लागू दे किती तो वेळ. दर्शनाच्या रांगेतच कोकणातला एक सबस्क्रायबर भेटला, शुभम नाव त्याचं. भेटून भारी वाटलं. एक तास झाला आणि आता जवळजवळ गाभाऱ्यात पोचायला आलो आपण. शूट करायला अलाउड नाहीये, पण हळूच गपचूप बघून कोण बघतंय की नाही असं शूट करतोय. आपण गाभाऱ्याजवळ पोहोचलोय बघा, आणि सगळे गणपतीचा जयघोष करतायत. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, सगळे उत्साहात आहेत. फायनली गाभाऱ्यात मोरया. बाप्पाकडे पोहोचलो पहिले. मोरया मोरया. फायनली आमचं दर्शन घेऊन झालंय. सव्वा तीन साडेतीन वाजले ना,
तीन वाजून अकरा मिनिट.
तीन सव्वा तीन जवळजवळ झाले. जवळजवळ एक सव्वा तास लागला आम्हाला दर्शन घ्यायला. तर आता आम्ही इथून परत कल्याणला बघूया कुठे मार्केटला थोडंसं फिरणार आहे.
नाश्ता करणार रे बाबा, नाश्ता.
ते
मला वाटलं पेढा देतोय.
तर मग पेढा घेणार आहे प्रसाद. तर आमल्या आम्हाला वाटलेलं काय माहिती आहे, आतमध्ये गाभाऱ्यात फोटो वगैरे म्हणजे मोबाईल टोटली बंद, पण आपल्याला ना मस्तपैकी दर्शनही झालं आणि तिथे शूट करता पण आलं. तिथला आतला गाभाऱ्यातला व्हिडिओ पण काढता आला. मला पण हा तो कोणी दिला तुला? दुपारचे तीन वाजून गेलेले, त्यामुळे भूक प्रचंड लागलेली. त्यामुळे आम्ही बाहेर जाऊन सँडविच आणि मँगो ज्यूस पिलं. तर आमची मस्तपैकी पेटपूजा झाली. आता आम्ही स्टेशनवर जातोय, दादर स्टेशनला, आणि तिथून आता परत आपला परतीचा प्रवास कल्याण.
आपण गाडीने फिरत असतो ना, चालायची पण सवय झाली पाहिजे, म्हणून मुद्दामून चालतोय. आणि प्रभादेवी गणपती मंदिर ते दादर किती टाइम आपल्याला आहे डिस्टन्स ते पण समजेल यावरून.
चालत चालत आम्ही कबूतरखान्याच्या इथे येऊन पोहोचलो. खूप सारी कबुतरं होती, ते पाहून मी चकितच झालो. तिथली काही लोक त्यांना दाणे टाकत होती. वेगळाच अनुभव होता तो. स्टेशनच्या बाहेर किती गर्दी आहे बघा, बाप रे, भरपूर गर्दी आहे. संपली कॅपॅसिटी, संपली, नाही जमत आहे आता. हा भरपूर दमलोय. एक मिनिट वेळ नाही, एक मिनिट कोणाकडे. इथून
मुंबईमध्ये फिरायला एनर्जी लागते.
आम्ही दादरवरून सी एस टी जाणारी ट्रेन पकडली, कारण इथे बसायला भेटणार नव्हतं. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल. दादरला गाडीमध्ये चढायला भरपूर गर्दी असते, त्यामुळे आम्ही काय केलं, सी एस टीला आलो आणि बसून प्रवास केला. पूर्ण लोकल खाली आहे. ठाण्यापर्यंत आम्ही बसून प्रवास केला. नंतर आम्हाला उभं राहावं लागलं, कारण इथला रूलच आहे, जे सी एस टीला बसतात त्यांना ठाण्यात उभं राहावं लागतं. फायनली आम्ही कल्याण स्टेशनला पोहोचलो.
आम्ही पार्किंगमध्ये आपल्या आलोय. हा डायरेक्ट इथून घरी.
मग
काय घ्यायचंय आता?
नाही, मास्क लावतो ना, धूळ असतो ना.
मग मास्क कशाला? भरपूर गर्दी, एवढा थकलोय ना, आपल्याला सवय नाही आहे म्हणजे ट्रेनचा प्रवास हा. जाताना तर बसायला भेटलं नाही, येताना मस्त काम झालं. आम्ही दादरला गेलो, दादरवरून सी एस टीला, सी एस टीला मस्त बसून ठाण्यापर्यंत आलो. आता चला घरी जाऊया. तर तुम्हाला आजचा हा प्रवास कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असल्यास लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.
हा आहे कल्याण बाजार, कल्याण मार्केट.
भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.
स्टेशनला हा रोड जातो सरळ, समोर दिसतंय ते. काय झोपेत काही प्रश्न मला वाटलं.